हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा शुक्रवार आहे. आज मी अंडे आणि ब्रेडचा नाश्ता बनवण्यासाठी घेतला आहे. म्हणलं चला अंडे आणि ब्रेडचा नाश्ता मी कसा केलेला आहे ते इथं शेअर करू. तर इथं माझा बारका मुलगा सकाळीच कॉलेजला गेला होता आणि मिस्टर पण गेले होते आणि मोठ्या मुलासाठी इथं मी अंडे आणि ब्रेडचा नाश्ता बनवण्यासाठी घेतला आहे. पटकन पण होतो आणि छान पण होतो. म्हणलं चला छोटीशीच रेसिपी आहे आज ही शेअर करू. तर इथं मी 4 अंडे घेतलेले आहे असे मोठ्या टोपमध्ये. तर बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदा पण टोमॅटो पण घेतला तरी छान होतो आणखी, पण इथं एकदम सिंपल असं करून घेतलेले आहे. तर हे पण छान होतं सिंपलचं पण असं. तर इथं मी 4 अंडे अगोदर तर मोठ्या टोपमध्ये फोडून घेतलेले आहे आणि तवा पण मी गरम करण्यासाठी ठेवला होता बारीक गॅसवरतीच. आणि अंडे आता इथं मी 4 फोडून घेतलेले आहे आणि एक ब्रेडचं पॅकेट घेतलं होतं आणि त्यामध्ये मी जास्त काही टाकलं नाही, मीठ टाकलेलं आहे आणि घरची चटणी इतकंच टाकलं होतं. तर बारका मुलगा पण आल्यानंतर खाल्लं होतं आणि मिस्टरांसाठी पण ठेवलं होतं. तर मी आणि माझ्या मोठ्या मुलाने इथं सकाळी आज हेच खाल्लं होतं. तर छान असं नाश्ता झाला होता. तर म्हणलं हीच रेसिपी शेअर केलेली आहे, बाकी पुढं काय मी रेसिपी वगैरे शेअर केली नाही. तर सकाळचंच आज मी नाश्त्यामध्ये काय केलेलं आहे तेच इथं शेअर केलेलं आहे. तर मी चटणी टाकलेली आहे घरची आणि थोडीशी आता इथं हळद पण टाकून घेते. हळद, मीठ, चटणी इतकंच टाकलं होतं आणि 4 अंडे घेतले होते, एक ब्रेडचं पॅकेट घेतलं होतं आणि आता हे बास झालं होतं इतकं, फक्त 2-3 ब्रेड फक्त शिल्लक राहिले होते आणि इतकं 4 अंडे बास झाले. तर हे सगळे एकत्र आता हे फेटून घेतलेलं आहे. तर झाऱ्यानेच असं फेटून घेतलेलं आहे. आणि हे फेटून झाल्यानंतर इकडं मी तवा पण बारीक गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवला होता. थोडा गॅस मोठा केला आणि इथं 1-1.5 पळी तेल टाकलं आहे. तर जास्त तेलाची पण गरज नाही, कमी तेलामध्येच हा सकाळचा नाश्ता होतो आणि खाण्यासाठी पण चांगला हेल्दीच आहे तसं. तर त्यामुळे मी इथं 1-1.5 पळी तेल घेतलेलं आहे आणि हे सगळं फेटून घेतलेलं आहे अंडे पण. आणि आता ब्रेड पण काढून घेतले होते जितके करायचे आहेत तितके. इथं मी असे ब्रेड पण घेतलेले आहेत आणि दोन्ही साईडने असं मी ब्रेड अंडे असा ब्रेडला लावून घेतलेले आहे. आणि तेल छान तापलेलंच होतं, लगेच मी तेलामध्ये हे म्हणजे टाकलं होतं. तर पटकन अशी रेसिपी पण होती, जर भूक लागली तर लवकर असं करण्यासाठी ही रेसिपी छान आहे. तर दोन्ही साईडने हे मी अंडेचं फेटून घेतलं होतं, हे लावून घेतलेलं आहे आणि असं चिमट्याने दोन्ही साईडने छान असं शेकून पण घेतलेलं आहे. तर कमी तेलात पण छान सगळं झाले होते हे ब्रेडचं नाश्ता. आणि आता हे इथं मी सगळेच आता ब्रेड आणि अंड्याचे हे करून घेतलेले आहेत.
आणि म्हणलं आता मुलांनी पण मी पण असं खाल्लं होतं सकाळी. बारक्या मुलाला पण आल्यानंतर खाल्लं होतं त्यांनी, तर त्याला जास्त नाही आवडत बारक्या मुलांना, त्यांनी नाही खाल्लं, एकच खाल्लं यातलं. पण मी मुलांनी आणि मिस्टरांसाठी पण ठेवलं होतं दुपारी जेवण करण्यासाठी आल्यास म्हणलं. तर छान असे ब्रेड आणि अंड्याचे हे करून घेतलं होतं आणि इतकीच आज रेसिपी शेअर केलेली आणि टोमॅटो सॉसबरोबर दिलं होतं. तर आजचा ब्लॉग असा छोटासाच केलेला आहे, सकाळचं नाश्ता पटकन असा होणारा शेअर केलेला आहे. आणि इथं आणि त्यानंतर आता हे दुसरं पण असंच करून घेते, म्हणजे सगळेच मी करून घेतले होते, 2 ते 3च ब्रेड असे ठेवले होते आणि टोमॅटो सॉसबरोबर खाण्यासाठी दिले होते. तर छान असे झाले होते अंडा आणि ब्रेडचं हे. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.